कडक उन्हातून जेव्हा मी घरी आलो आणि पाहिले तर घराचे दरवाजे बंद होते. मी बराच वेळ दार ठोकले पण कोणी बाहेर आलं नाही. आता मला खूप राग येत होता. बऱ्याच वेळानंतर माझ्या आईने दार उघडले. उन्हात मी घामाघूम झालो होतो आणि खूप थकलो होतो. तसंच मी घरात गेलो. माझ्या आईने माझ्यासाठी पाणी आणले आणि मला म्हणाले की बघ, घरातील सर्व काम मी केले आहेत. घराला झाडू मारला, कपडे धुतले आणि भांडेही घासले. आता माझं वय झालं आहे आणि माझ्यात एवढी ताकद नाही की मी ही सगळी घरातील कामं करू शकेल. तू जाऊन तुझ्या पत्नीला विचार की ती काय करत आहे. तेव्हा मी माझ्या रूममध्ये गेलो तर माझी पत्नी माझ्या मुलीला घेऊन निवांत झोपली होती. तिला पाहून मला खूप राग आला, कारण तेव्हा मी विचार करू लागलो की मी दिवसभर मेहनत करतो, ऑफिसमध्ये वरिष्ठ लोकांचं बोलणं सहन करतो, कष्ट करत राहतो, त्यानंतर बसचे धक्के खाऊन घरी येतो आणि इथे रोशनी किती आरामात झोपली आहे. मी रागातच तिला आवाज देऊ लागलो. जेव्हा तिला जाग आली आणि तिच्यासोबत माझी मुलगीही उठली. माझी मुलगी माझ्या आवाजाने रडू लागली. तिची झोप मोड झाली होती. तेव्हा रोशनी घाईघाईने उठून दुधाची बाटली भरू लागली आणि तिने दुधाची बाटली प्राचीला दिली. प्राचीला म्हणजे तिच्या मुलीला. आता ती शांत झाली होती. थोडा वेळ रोशनी प्राचीजवळ बसली आणि मी फ्रेश व्हायला गेलो. माझी आई बाहेरच उभी होती. ती मला पाहताच म्हणाली की पाहिले तू, हे रोजचंच आहे. तू गेल्यावर तुझी पत्नी आराम करत घरात बसते आणि मी घरातील सर्व कामं करते. मी विचार करू लागलो की रात्री प्राचीला झोपवताना तिला खूप उशीर झाला होता, पण तरी ती झोपली नाही. त्यामुळे रोशनी प्राचीला घेऊन दुसऱ्या रूममध्ये निघून गेली होती. त्यानंतरही बराच वेळ मला प्राचीचा रडण्याचा आवाज येत होता आणि तिच्या आवाजाने मलाही कितीतरी वेळ खरंच झोप रात्री आली नव्हती. त्यानंतर केव्हा मला झोप लागली मला कळलंच नाही. पण रात्री झोप न झाल्यामुळे सकाळी उठल्यावर माझं डोकं मात्र दुखू लागलं होतं. मला माहीत नाही की रोशनी किती वेळ झोपली. मी पुन्हा माझ्या रूममध्ये जाऊ लागलो. तेव्हा त्याच वेळेस मागून आईने मला परत आवाज दिला आणि मला म्हणायला लागली की तुझ्या पत्नीला सांग तुला खाण्यापिण्याची विचारायला. जेव्हा बघावं तेव्हा ती झोपूनच असते, झोपाच काढत असते. प्राचीचे तर फक्त बहाणे आहेत तिच्यासाठी, ती स्वतःच आराम करत बसते. हे ऐकून मला खूप राग आला. जेव्हा मी रूममध्ये गेलो तेव्हा रोशनी पुन्हा झोपली होती. मी रागातच मग तिला आवाज दिला आणि विचारलं की तू घरात काय करत असतेस? माझ्या अशा विचारण्याने ती मला आश्चर्याने पाहू लागली आणि म्हणाली की मला खूप त्रास होतोय, माझं डोकंही खूप दुखत आहे, त्यामुळे मी झोपली आहे. मी रागातच तिच्याकडे पाहिलं आणि रूमच्या बाहेर निघून आलो आणि माझ्या आईजवळ जाऊन बसलो. आईजवळ गेलो. आज आमच्या घरी माझी मोठी बहीणही आली होती. मला पाहून ती म्हणाली, तुला आपल्या आईची जराही काळजी वाटत नाही, तुला काळजीच नाही आईची, तुला तर फक्त तुझ्या बायकोचीच काळजी आहे. मी तर जेव्हा इथे येते तेव्हा तुझ्या पत्नीला फक्त आराम करतानाच पाहिलं आहे, आरामात झोपलेली असते, ती घरात काय करते हे मला कळतच नाही. ते ऐकून मी शांत बसलो आणि थोड्या वेळात मी किचनमध्ये गेलो.
जेव्हा मी किचनमध्ये गेलो तेव्हा रोशनी तिथे काम करत होती. माझ्या आईला हार्टचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे ती आईसाठी वेगळं जेवण बनवत होती. वेगळे जेवण बनवत असायची, पण मला जेवणात तिखट आणि तेलकट पदार्थ आवडत असायचे, त्यामुळे ती माझ्यासाठी आणि माझ्या आईसाठी वेगवेगळं जेवण बनवत असायची. कधीकधी रोशनी कामात असली तर आई स्वतःसाठी जेवण बनवत होती. रात्र झाल्यावर प्राचीच्या पोटात खूप दुखू लागले आणि ती रडू लागली. मी गाढ झोपेत होतो, पण तिच्या रडण्याच्या आवाजाने मी देखील उठून बसलो. मी रागातच माझ्या पत्नीकडे पाहिलं, रोशनीकडे पाहिलं आणि तिला म्हणालो की तू तर दिवसभर तुझी झोप पूर्ण करून घेतेस, तुझी झोप होते, पण माझं काय? माझी झोप होत नाही, मला त्रास होतो. तिला घेऊन तू दुसऱ्या रूममध्ये घेऊन जाऊन झोपू दे, मला झोपू दे आता इथे. हे ऐकून ती प्राचीला घेऊन दुसऱ्या रूममध्ये निघून गेली. त्यानंतर मी आरामात झोपलो. दुसऱ्या दिवशी उठून मी सकाळी ऑफिसला निघून गेलो. ऑफिसमध्ये पूर्ण दिवस मी खूप टेन्शनमध्येच होतो. माझी झोपही पूर्ण झाली नव्हती, त्यामुळे मी चहा मागवला आणि चहा पिऊ लागलो. आमच्या सरांनी आज मला भरपूर कामं दिली होती. चहासोबतच मी एक पेन किलरची गोळी देखील घेतली, कारण मला खूप त्रास होत होता. ऑफिसमध्ये येताना रोशनीने मला टिफिनही दिला होता. 2 तासानंतर मी टिफिन खाल्ला आणि माझं उरलेलं काम करू लागलो. 4 वाजता माझी सुट्टी होत होती, पण आज तब्येत बरी नसल्यामुळे माझं काम झालं नव्हतं. माझं काम अपूर्ण होतं. मला खूप अस्वस्थ वाटत होतं आणि माझी चिडचिडही होत होती. प्राचीने देखील मला झोपू दिलं नव्हतं रात्री आणि माझी बहीणही तिची 2 मुलं घरी येऊन घरी आली होती. कसंबसं मी 5 वाजेपर्यंत माझं काम पूर्ण केलं आणि बस स्टॉपला गेलो. पण आज मला उशीर झाल्यामुळे माझी बस सुटली होती, त्यामुळे आणखीनच उशीर झाला. मी दुसरी बस येण्याची वाट पाहू लागलो. बऱ्याच वेळानंतर दुसरी बस आल्यावर तिच्यात बसून मी घरी पोहोचलो. घरी गेल्यावर पाहिले तर रोशनी रूममध्येच होती आणि आज प्राचीही झोपली होती. तिला पाहून मी रागातच तिला म्हणालो की तो आत्ता झोपेतून उठत आहे का? तुझी तर झोप झाली असेल. त्यावर रोशनी मला म्हणाली की आज प्राचीची तब्येत बरी नव्हती, तिच्या पोटात दुखत होतं, मी औषध देऊन तिला आता झोपवलं आहे. ती माझ्यासाठी पाणी घेऊन आली आणि त्यानंतर मी तिला चहा बनवण्यासाठी सांगितला. रोशनी माझ्यासाठी चहा बनवायला आतमध्ये किचनमध्ये निघून गेली. तेव्हा माझी आई माझ्याजवळ येऊन बसली. मी माझ्या आईला विचारपूस करू लागलो की तेव्हा माझी आई मला म्हणाली की विनोद बेटा, तुझी पत्नी आत्ताच झोपेतून उठली आहे. अरे, ती घरात काहीही काम करत नाही. आता हे सर्व ऐकून मला खूप राग येत होता. मी रागातच उठून किचनमध्ये गेलो आणि रोशनीला बोलू लागलो आणि तिला म्हणालो की आता तू इथे राहू नकोस, तू घरात काहीही काम करत नाहीस, नुसती झोपा काढतेस, तू तुझ्या माहेरी निघून जा, तुझं इथं काहीही काम नाही. ती घाबरून आश्चर्याने माझ्याकडे पाहू लागली. ती मला म्हणाली की विनोद, काय झालं? तुम्ही माझ्यावर असं का रागवत आहात? काय झालंय? काय घडलंय? मी रागात तिला म्हणालो की एखादा व्यक्ती लग्न का करतो? लग्न करून त्याची पत्नी त्याच्या सर्व जबाबदाऱ्या, घरातील जबाबदाऱ्या सगळ्या ह्या सांभाळेल यासाठीच ना. या वयात माझी आई काम करते ते तुला चांगलं वाटतं का?
तुला माझ्या आईची जराही काळजी वाटत नाही का? तिची तब्येत बरी राहत नाही. ती आश्चर्याने मला म्हणाली की नाही विनोद, घरातील सर्व कामं मीच करते आणि काम झाल्यावर मी आराम करते. रात्रभर मला प्राचीने झोपू दिला नाही. पण मी तिला म्हणाली की नाही, मी काल स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलं होतं की तू दिवसभर आराम करते, दिवसभर झोप काढतेस. मी घरी आलो तेव्हा तू झोपलेली होतीस. रोशनी आता शांत झाली, ती काही बोलली नाही आणि मला तिच्यावर मग आणखी राग येऊ लागला. मी पुन्हा तिला म्हणालो की तू इथून निघून जा, इथे राहण्याची काही गरज नाही. तुला जेवढा आराम करायचा असेल तेवढा आराम तू तुझ्या माहेरी जाऊन कर. ती शांतपणे तिथून निघून गेली आणि तिने जाऊन तिच्या भावाला फोन केला. थोड्याच वेळात मग तिचा भाऊ तिला घेण्यासाठी आला. रोशनी तिचे व प्राचीचे कपडे पॅक करू लागली. ते पाहून मी लगेच तिला म्हणालो की तू फक्त तुझे कपडे पॅक कर, तुझेच कपडे घेऊन जाऊ शकतेस तू. तुझ्यासोबत प्राची म्हणजेच आपली मुलगी तुझ्या माहेरी जाणार नाही. त्यावर ती रडू लागली आणि माझ्या विनवण्या करू लागली की प्राची माझ्याशिवाय राहणार नाही, तुम्ही तिला कसं सांभाळणार आहात? त्यावर मी तिला म्हणालो की तू घरात फक्त एकच काम करते, तू काळजी करू नको, घरातील सर्व काम माझी आई करते, मग ती प्राचीलाही सांभाळून घेईल ना, सांभाळेल ती प्राचीला. आणि ऑफिसमधून घरी आल्यावर मी तिची काळजी घेईन, तू काय जास्त काळजी करू नकोस, तू नको जास्त विचार करू. बाहेर तिचा भाऊ तिची वाट पाहत होता. रोशनी एका श्रीमंत घरातील मुलगी होती. तिच्या आईवडिलांची परिस्थिती खूप चांगली होती. परिस्थिती तर आमचीही चांगलीच होती, पण माझे ऑफिस दूर असल्याकारणाने मी बसचा प्रवास करत होतो आणि त्या व्यतिरिक्त माझ्याकडे एक मोटरसायकल होती. पण दूरचा प्रवास करणं, लांबचा प्रवास असल्यामुळे मी मोटरसायकलचा जास्त वापर करू शकत नव्हतो. रोशनी बॅग घेऊन बाहेर निघू लागली आणि त्यानंतर तिने प्राचीला उचलले, पण मी तिच्याकडून प्राचीला हिसकावून घेतलं आणि रोशनीला जोरात धक्का दिला. ती पडता पडता वाचली. रोशनी रडतच आपल्या भावाच्या गाडीत जाऊन बसली आणि त्यानंतर तिचा भाऊ गाडीतून उतरून बाहेर आला. तो कदाचित प्राचीला माझ्याकडून घेण्यासाठी बाहेर आला होता. तो माझ्याकडे येतच होता, तेवढ्यात रोशनीने त्याला थांबवलं, नकार दिला. त्यामुळे तो गुपचूप गाडीत जाऊन बसला. काही प्रत्युत्तर त्याने केलं नाही आणि आपल्या बहिणीला घेऊन निघून गेला. जेव्हा मी रूममध्ये आलो तेव्हा प्राची खूप रडत होती. मी तिची दुधाची बाटली शोधू लागलो. किचनमध्ये पाहिलं तेव्हा मला दुधाची बाटली बेसिनमध्ये दिसली. मी प्राचीला खाली बसवलं. तिला खाली बसवल्यानंतर मी किचनमध्ये जाऊन तिची दुधाची बाटली धुतली, चांगल्या प्रकारे धुतली आणि ती दुधाने भरली. प्राचीला दूध दिल्यानंतर ती थोड्या वेळाने शांत झाली आणि मग मी तिला घेऊन रूममध्ये निघून गेलो.
पण आता बराच वेळ झाला होता. तिला झोपून मी आईच्या रूममध्ये गेलो, कारण अजून स्वयंपाक करायचा बाकी होता. मी आईला विचारू लागलो की काय स्वयंपाक करायचा आहे? आई मला म्हणाली की का, तुझ्या पत्नीने स्वयंपाक केला नाही का? कुठे गेली ती? मी आईला म्हणालो की नाही आई, ती माहेरी गेली आहे. मी तिला या घरातून हाकलून दिलं आहे. हे ऐकून आई आश्चर्याने मला पाहू लागली आणि मला म्हणाली की विनोद, आज माझी तब्येत बरी नाही रे. त्यानंतर मी माझ्या बहिणीकडे पाहू लागलो तर ती डोकं बांधून पलंगावर झोपली होती. मी तिला काहीही बोललो नाही, कारण मी हा विचार केला की माझ्या बहिणीला तिच्या सासरीही दिवसभर कामं असतात, थकली असेल, इथे आल्यावर तिला तर थोडासा आराम मिळायला हवा ना, इथेच तिला थोडासा आराम मिळतो. आणि माझ्या आईची तर मला स्वतःच काळजी होती. मी किचनमध्ये आलो आणि किचनमध्ये आल्यावर मी पाहिलं की रोशनी भाजी बनवून गेली होती. तिने सकाळी भाजी बनवली होती. किचनमध्ये नुसते भांडे पडले होते. मी विचार केला की माझी आई आजारी आहे, ती काम करू शकत नाही, तिचं वय झालं आहे. त्यामुळे मी स्वतःच भांडे धुवू लागलो. भांडी घासून धुतल्यानंतर मी झाडू मारू लागलो. तेव्हा मला प्राचीचा रडण्याचा आवाज आला. ती रडू लागली होती. मी धावतच तिच्याजवळ गेलो. तिला खरंच खूप भूक लागली होती, त्यामुळे ती खूप रडत होती. मी तिच्याजवळ गेलो आणि तिला उचलून घेतले. माझे हात ओले होते. प्राचीची पॅन्ट ओली झाली होती. तिने पॉटी केली होती, त्यामुळे ती रडत होती. मी लवकर तिची पॅन्टी बदलली आणि तिला डायपर घातले. मला उलटीसारखं वाटत होतं, कारण ते मला करायची कधीही सवयच नव्हती. पण कसंबसं मी तिचे कपडे बदलले. त्यानंतर मी तिला झोक्यात टाकलं आणि तीच निवांत मग नंतर झोपू गेली. त्यानंतर संपूर्ण बेड साफ केला मी आणि बेडशीट चेंज केलं. त्यानंतर बाथरूममध्ये जाऊन मी प्राचीचे कपडे आणि बेडशीट धुतली. मी तिचे कपडे धावत धुतच होतो, तेवढ्यात मला पुन्हा तिच्या रडण्याचा आवाज ऐकू यायला लागला. ती पुन्हा उठली होती. मला भीती वाटू लागली की ती झोक्यातून पडणार तर नाही ना. मी तिला उचलून आईकडे घेऊन गेलो. आणि आईला म्हणालो की आई, अगं थोडा वेळ तिच्याकडे लक्ष दे. त्यानंतर मी तिचे कपडे आणि बेडशीट धुतलं. मग मी किचनमध्ये गेलो, कारण अजून मला पोळ्या बनवायच्या होत्या. पोळ्या तर बनवायला मला येत नव्हत्या, पण मी विचार केला की मी कशाबशा मी पोळ्या बनवू शकेल, बनवून घेईन. कारण माझ्या बहिणीचेही डोकं दुखत होतं, तिलाही थकवा आलेला होता आणि आईला तर मी सांगूच शकत नव्हतो. मी फ्रीज उघडून पाहिलं तर फ्रीजमध्ये मळलेलं पीठच नव्हतं. आता मला प्रश्न पडला की पीठ कसं मळायचं. तेव्हा मी विचार करू लागलो की मीच पोळ्या करण्याऐवजी मी बाहेरूनच जेवण ऑर्डर करतो. रोशनीने माझ्या आईसाठीही वेगळा स्वयंपाक करून ठेवलेला होता. मला फक्त पोळ्या ऑर्डर करायच्या होत्या. मी पोळ्यांची ऑर्डर दिली आणि आईच्या रूममध्ये गेलो, कारण मला प्राचीचा रडण्याचा आवाज येत होता. मी तिला उचललं. मी प्राचीला उचललं आणि तिला शांत करू लागलो. पण माझ्या लक्षात आलं की कदाचित तिला भूक लागलेली असेल. तिला खूप भूक लागली होती म्हणून ती रडत होती. म्हणून मी पुन्हा किचनमध्ये आलो आणि तिच्यासाठी पेस्ट बनवू लागलो.
पेज बनवू लागलो आणि तिला खाऊ घालू लागलो. खाता खाता तिने पुन्हा तिचे कपडे खराब झाले होते तिचे. तिला खाऊ घातल्यानंतर मी पुन्हा तिचे कपडे बदलले. तोपर्यंत ऑर्डर केलेल्या पोळ्याही आल्या होत्या. प्राचीला बेडवर बसवले तेव्हा ती खेळण्यांसोबत खेळू लागली. मी पोळ्या घेऊन किचनमध्ये गेलो, पण भाजी आता थंड झाली होती, कारण भाजी बनवून रोशनीला बराच वेळ झाला होता. कदाचित तिने प्राची शांत झाल्यावर ती भाजी बनवली असेल, कारण लहान मुलांना सांभाळणं ही सोपी गोष्ट नव्हती. कारण या 3 तासात मला ही गोष्ट चांगलीच समजली होती. मी आईजवळ गेलो आणि आईला म्हणालो की आई, तू फक्त भाजी गरम करून दे. तेव्हा आईने मला साफ नकार दिला आणि मला म्हणाली की नाही रे बेटा, मला चालताही येत ना रे, मला खूपच त्रास होतोय. तेव्हा मी मग किचनमध्ये गेलो आणि दोन्ही भाज्या गरम करून आधी आईला जेवण दिलं आणि त्यानंतर माझं जेवण घेऊन मी माझ्या रूममध्ये गेलो. प्राची खेळण्यांसोबत खेळत होती. मी घाईघाईने जेवण केलं आणि विचार करत होतो की जर प्राची रडू लागली तर माझं जेवण थंड होईल व मला जेवता येणार नाही, म्हणूनच मी जेवण पटकन करू लागलो. माझं जेवण होतं ना होतं तोच संपण्याआधी संपतच आले होते, तेवढ्यात प्राची पुन्हा रडू लागली. मी तिला उचलले आणि ताट घेऊन किचनमध्ये ठेवायला गेलो. थोड्या वेळानंतर मला चहा पिण्याची इच्छा होऊ लागली, कारण रोज जेवण झाल्यानंतर रोशनी मला चहा किंवा कॉफी बनवून देत होती आणि माझ्याजवळ येऊन मला म्हणत असायची की तुम्ही थकून गेले असाल तर मी तुमचं डोकं दाबून देते. ती नेहमी मला डोक्याला मालिश करून देत असे आणि माझं डोकंही दाबत असायची. त्यामुळे मला खूप शांत वाटायचं. आता प्राची माझ्याजवळ असल्यामुळे मी चहा बनवू शकत नव्हतो, कारण प्राचीला सांभाळता सांभाळता चहा बनवणं शक्यच नव्हतं. म्हणून मी प्राचीला पुन्हा रूममध्ये खेळणे देऊन बसवले आणि घाईघाईने किचनमध्ये येऊन तिच्यासाठी दूध गरम केलं आणि ते दुधाच्या बाटलीत भरून मी तिला आणून दिले. आता ती शांत झाली होती. आता मी तिला मांडीवर घेऊन झोपवण्याचा प्रयत्न करू लागलो. थोड्याच वेळात ती झोपून गेली आणि मीही मग तिच्याजवळ झोपलो होतो. मला केव्हा झोप लागली हे माझं मलाच कळलंच नाही, कारण 2 दिवसापासून माझी तब्येत बरीच नव्हती आणि आता मी तर खरंच दिवसभर काम करून मी थकलो होतो. अचानक मध्यरात्री मला जाग आली, कारण मला बेडशीट ओले वाटत होते. मी लाईट लावून पाहिलं तर प्राचीचे डायपर लीक झाले होते. मी पटकन तिचे डायपर चेंज केले आणि तिचे कपडेही पूर्णपणे चेंज करून टाकले आणि कपाटातून बेडशीट काढून बेडशीटही बदलली आणि दोघेही पुन्हा झोपून गेलो. सकाळी जेव्हा उठलं तेव्हा खूप उशीर झाला होता. आईने नाश्ता बनवून ठेवलेला होता. बहिणीचं मुलं अंगणात खेळत होती. मला कोणीच नाश्ता आणि जेवणासाठी विचारलं देखील नाही. मी स्वयंपाकघरात गेलो व स्वतः हाताने जेवण घेऊन जेवण करून घेतले. मला खूप भूक लागली होती. मला नाश्त्यामध्ये दही आणि पराठा आवडत असायचा, पण मला माहीत नव्हते की दही कसं बनवतात किंवा कसं बनवलं जातं. ते रोशनीलाच माहीत होतं. ती कशाप्रकारे दही बनवायची काय माहीत. मला तर सगळ्या वस्तू तयार मिळायच्या.
मी जेवण केलं आणि ऑफिसला जाण्यासाठी निघालो. पूर्ण दिवस ऑफिसमध्ये काम करून जेव्हा मी घरी परत परत येत होतो तेव्हा घरापासून काही अंतरावरच मला प्राचीचा रडायचा आवाज येऊ लागला. मी दरवाजाची कडी वाजवली. आईने दरवाजा उघडला. मी पाहिलं की प्राची फरशीवर बसून रडत होती. तिच्या आजूबाजूला खेळणी पडलेली होती. तिने मला पाहिलं आणि जास्तच मग प्राची रडू लागली. ती माझ्याकडे पाहून पप्पा पप्पा म्हणून रडू लागली. मी तिला वर उचललं तेव्हा मला कळलं की ती का रडत होती, कारण की तिचे डायपर लीक झालेले होते. मी आईकडे रागात पाहिले आणि म्हणालो की अगं आई, प्राचीकडे जरा लक्ष देत जा. डायपर लीक झाले तरी देखील कोणी बदलले नाही, त्यामुळे ती रडत आहे. ताईला सांगितलं असतं तर तिने बदलून दिलं असतं. आई म्हणाली, तुझी बहीण तर सकाळीच निघून गेली. मी आईला म्हणालो की तुझी तब्येत खराब आहे हे ताईला माहीत होतं तर 2-3 दिवस राहून गेली असती ना, इथे राहिली असती तर काय झालं असतं. परंतु मला तर कळाले होते की ती ह्याच कटकटीमुळे तिच्या घरी निघून गेली आहे. जेव्हा ती मागच्या महिन्यात आली होती तेव्हा पूर्ण 10 दिवस राहिली होती आणि मी पाहिलं होतं की तिच्या मुलांनाही रोशनीच सांभाळत होती आणि ती पूर्ण दिवस आराम करत असायची. पण तरी तिच्या ओठांवर एकच एकच तक्रार होती की रोशनी आपली नीट काळजी घेत नाही. मी हाच विचार करत होतो की तेवढ्यात मला प्राचीचा जोरजोरात रडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. मी घाईघाईने वॉशरूममध्ये गेलो आणि तिथे माझे रात्रीचे कपडे पाहून माझं डोकं पुन्हा फिरलं. मी प्राचीचे कपडे काढले आणि तिला आंघोळ घालू लागलो. मी कधीच कुठल्या लहान मुलाला अजूनपर्यंत आंघोळ घातलीच नव्हती. ही आंघोळ घालण्याची माझी पहिलीच वेळ होती आणि आता तर हे सगळं काही मलाच करायचं होतं. प्राचीची तयारी केली मी कशीबशी आणि खोलीत पडलेले सगळे खराब कपडे मी टेरेसवर सुकवण्यासाठी टाकायला गेलो. मला सगळं काही आठवत होतं. रोशनी दिवसभरात इतकं काम करायची तरी देखील तिचा चेहरा नेहमी हसरा असायचा. जर मी कधी तिच्यावर रागावलो, चिडलो, पण तरी ती हसून माझा राग पचवून घेत असायची. ती माझी खूप काळजी घेत होती. हे सगळं काही आईमुळे झाले होते, कारण आई मला नेहमी टोमणे मारत असे की तुझी पत्नी काहीच काम करत नाही. माहीत नाही आई रोशनीला असं का करत होती. मी स्वयंपाकघरात गेलो आणि प्राचीसाठी दूध गरम करून आणले. मी विचार करत होतो की मी चिडलो म्हणून आईने स्वतःसाठी जेवण बनवून घेतले, पण आईने मुलाला विचारलं देखील नाही की तू जेवण करणार आहेस का, जेवण करणार आहेस की नाही. आई म्हणत असे की सगळी भांडी मीच धुतली, पण बेसिनमध्ये तर भांड्यांचा ढीग पडलेला होता. मी स्वयंपाकघरात गेलो आणि संपूर्ण भांडी घासून धुवून काढली आणि भांडी धुवून झाल्यावर मी प्राचीसोबत खेळू लागलो. तिला सांगितले की चल बेटा. मी तिला घेऊन बाहेर जाण्यास निघालो. तेवढ्यात आई मला म्हणाली की कुठे चालला आहेस? मी आईला सांगितले की मला कुठे जायचं आहे ते मला माहीत नाही. मी माझी बाईक काढली आणि मुलीला घेऊन निघून गेलो.
मला समजून गेलं होतं की रोशनीशिवाय माझं आयुष्य खरंच काहीही अर्थ नाही आहे. माझे घर रोशनीच व्यवस्थित सांभाळत होती. माझ्या मुलीला आणि मला रोशनीची खूप गरज होती. मला आठवत होते, सकाळी ऑफिसला जाण्यासाठी कपडे काढणेसुद्धा कठीण झाले होते. पण रोशनीचा आभार आहे की तिने काही कपडे प्रेस करून कपाटात ठेवलेले होते. असा विचार करत असताना काही वेळातच मी रोशनीच्या माहेरी पोहोचलो होतो. मी दाराजवळ गेलो आणि दाराची कडी वाजवली. तेव्हा रोशनीच्या वहिनीने दरवाजा उघडला. मी त्यांना नमस्कार केला आणि त्यांनी मला घराच्या आत येण्यास सांगितले. त्यांनी माझ्याकडून प्राचीला घेतले. त्यांनी मला सांगितलं की रोशनी तिच्या खोलीत बसलेली आहे. मी जेव्हा रोशनीजवळ गेलो तेव्हा तिला पाहून आश्चर्यचकित झालो, कारण तिचे डोळे सुजलेले होते. जणू काही ती रात्रीपासून रडत बसली होती. मी तिला आवाज दिला. तिने माझ्या दिशेने पाहिलं आणि पटकन उभे राहून मला प्राचीबद्दल ती विचारू लागली. मी तिला सांगितलं की मी प्राचीला तुझ्या वहिनीकडे दिलं आहे. मग ती धावत बाहेर गेली व प्राचीला जवळ घेऊन ती तिला प्रेम करू लागली. मला हे सगळं पाहून आनंद झाला. मी रोशनीचा हात पकडला आणि तिला म्हणालो की मला माफ कर, मी चुकलो. माझं जीवन तुझ्याशिवाय अपूर्ण आहे. माझे बोलणे ऐकून ती हसली आणि मला मिठी मारून म्हणाली की माझंही जीवन तुमच्याशिवाय खरंच अपूर्ण आहे. ती एक समजूतदार पत्नी होती आणि एक आई देखील होती, म्हणून ती माझ्यासोबत आपल्या घरी परत आली होती. बस 2च दिवसात मला जाणीव झाली होती की रोशनीशिवाय माझं काहीच होऊ शकत नाही. लग्नाच्या आधी आपण सगळं काही काम करू शकतो, पण जेव्हा आपले लग्न होतं तेव्हा आपण आपल्या संपूर्ण जबाबदाऱ्या आपल्या पत्नीवरच सोडतो. तिच्याकडूनच सगळ्या प्रकारच्या अपेक्षा करतो. ज्याप्रमाणे आपली पत्नी आपली काळजी घेते त्याचप्रमाणे आपण देखील आपल्या पत्नीची काळजी घ्यायला हवी, कारण ते आपल्यासाठी संपूर्ण कुटुंब सोडून आपल्या घरी येत असते. आपण जर तिची काळजी घेतली नाही, तिला मान सन्मान दिला नाही, तर आपल्या कुटुंबात कोणीही तिला मान सन्मान देत नाही. तर मग मित्रांनो, या कथेबद्दल तुमचं काय मत आहे? कृपया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा. जर तुम्ही आमच्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि आम्ही तुम्हाला अशाच प्रेरणादायी कथांसह पुन्हा भेटूया अशाच पुढच्या कथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.